आता आपलं सी टी एम पी झालेला आहे आणि आता आपण करणार आहोत आपल्या मेकअप बेसला सुरुवात. सुरुवात करताना आधी आपल्याला काय करायचं आहे, मॉडेलला एवढे काही प्रॉब्लेम नाही आहेत. आता एक कलर थिअरी असते, पण ती आता सांगता नाही येणार कारण ती खूप मोठी कलर थिअरी आहे. पण आता हिच्या प्रॉब्लेमच्या हिशोबाने आपल्याला ऑरेंज कलर तिच्या करेक्शनसाठी वापरायचा आहे. आता बरेचसे जण, आता तुम्ही नवीनच आहात, तुम्हाला ह्या गोष्टी समजणार नाही. डायरेक्ट फाउंडेशन लावल्यानंतर तुमचा मेकअप ग्रे पडतो, कारण का एक कलर थिअरी असते, एखाद्या ब्लॅक रंगात किंवा डीप रंगामध्ये व्हाईट रंग आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा तिथे कुठला रंग तयार होतो, ग्रे कलर. आणि तीच प्रोसेस आपल्या फेसवर होते. जेव्हा तुमचे पॅचेस असतात, अंडर आय सर्कल असतात, त्याच्यावर तुम्ही जर डायरेक्ट फाउंडेशन लावलं तर तिथं ग्रे कलर तयार होतो. तुम्हाला बऱ्याचदा मेकअप केल्यानंतर एक दोन तास झाले ना लगेच मेकअप काळा पडतो. तर ह्या गोष्टीमुळे पडतो की तुम्ही तिथे करेक्शन करत नाहीत. करेक्शन ही मेकअपमधली खूप म्हणजे खूप महत्त्वाची स्टेप आहे आणि आता ती आपल्याला करायची आहे. आता करेक्शनसाठी कुठला शेड वापरतात, तर तुमच्या स्किन टोनपेक्षा तीन शेड डार्कर रंग तुम्हाला वापरायचा आहे, किंवा खूपच डीप म्हणजे खूपच जरासा जास्त डार्क असेल तर बघा हा जो रंग दिसतोय ना तुम्हाला, हा डार्क आहे पण त्यात लिटल बिट कुठला रंग आहे, ऑरेंज कलर आहे. मग असे ऑरेंज कलरचे शेड तुम्हाला तुमच्या करेक्शनला क्लिअर करण्यासाठी वापरायचे. आता मी ॲप्लिकेशन करते, बघा ॲप्लिकेशनची पद्धत आहे. त्याच्या आधी मी सांगते, आपल्याकडे दोन शेड आहेत, एक टू फेसचा आहे आहे आणि एक हा तुम्ही जो बघताय हा फॉर एव्हर फिफ्टी टूचा आहे. हा फॉर एव्हर फिफ्टी टूचा झिरो नाईन नंबर आहे. हा तुम्हाला मार्केटमध्ये जास्तीत जास्त एक माझ्या अंदाजे चारशे साडेचारशे पाचशेपर्यंत येईल. ओके. आणि त्यानंतर हा एक आहे टू फेसचा, हा थोडा कॉस्टली जातो. हा याला ड्यूप म्हणून तुम्ही फॉर एव्हर फिफ्टी टूचा झिरो नाईन नंबर वापरू शकता, किंवा ज्यांना हाय रेंजमध्ये आणि सुंदर जसा रिझल्ट पाहिजे तर हा टू फेसचा चेस्टनट म्हणून एक शेड येतो, हा जरा जास्त डीप कलर म्हणजे जास्तच प्रॉब्लेमच्या स्किनसाठी जातो, पण याला तुम्ही न्यूट्रलाइज करून पण वापरू शकता. आणि आता आपण वापरणार आहोत टू फेसचा कस्टर्ड शेड. आता करेक्शन करताना ना जिथे जिथे तुम्हाला प्रॉब्लेम वाटतो, आता मी ना हा ब्रश घेतलेला आहे की एक्सेस प्रोडक्ट पण लागलं नाही पाहिजे ना. जेव्हा फेसवर एक्सेस प्रोडक्ट लागतं ना तेव्हा पण तुमचा मेकअप फार केकी होतो. बघा आता मी कसं प्रोडक्ट ॲप्लिकेशन करते, अगदी हलक्या हाताने. जे आता आपण आता जो शेड वापरला आहे आहे तो चेस्टनट आहे आणि तो आहे टू फेस कंपनीचा. आणि हा ब्रश आहे जो शोफरेलचा ए वन फिफ्टी थ्री नंबरचा हा जो ब्रश आहे. आता हा बघा कसा आहे, बरोबर जे प्रोडक्ट आहे म्हणजे हा इथे कर्व आहे, प्रोडक्ट आहे ना ते असं छान इथे ब्लेंड होत आहे, ठीक आहे नाही. आणि छोटे छोटे जे पार्ट आहेत तिथेही तो ब्रश अगदी सहज पोचतोय. अंडर आय झालं, त्याच्यामध्ये नोज कॉर्नर झालं, त्याच्यामुळे असे टूल्स आपल्याकडे पाहिजेत आपल्याला चांगलं काम करण्यासाठी.
आता हे बघा, मी जर डायरेक्ट हे प्रोडक्ट ह्याने लावलं असतं असं असं आणि ब्लेंडरने ब्लेंड केलं असतं तर ब्लेंडरचा हा कोपरा इथे जाणार आहे का नोज कॉर्नरला? नाही ना. मग त्या वेळी तुम्हाला असे टूल्स यूज करायचे आहेत. हा ब्रश बघा बरोबर नोज कॉर्नरच्या इथे जातोय, प्लस आपल्याला प्रोडक्ट पण कमी लागतंय आणि ब्लेंडही खूप छान होतंय. आता बघा आपण काय केलंय, करेक्शन केलंय, पण आता हे असंच ठेवून जमणार आहे का? नाही ना. मग त्याला आपल्याला काय करायचं असतं, न्यूट्रलाइज करायचं असतं. न्यूट्रलाइज म्हणजे काय, जो रंग आहे ना त्याला आपल्याला झाकायचं असतंय. मग त्यासाठी आपण आहे ना सायराक्यूज म्हणून शेड आहे नार्सचा, तो यूज करतोय. तो शेड तिच्या रंगापेक्षा एकच शेड डार्क आहे, तुम्ही बघू शकता. हा आहे नार्सचा सायराक्यूज. आता काय करायचंय तुम्हाला, ब्रशने वगैरे न लावताना डायरेक्ट प्लेटवर घ्या आणि ब्लेंडरने लावा. त्याने काय होणार आहे, तुमचं प्रोडक्ट अगदी तुम्हाला कमी लागणार आहे आणि प्लस सुंदर ब्लेंड पण होत आहे, ठीक आहे नाही. आता काय करतोय आपण, पूर्ण फेसला आपण हे प्रोडक्ट लावलंय आणि आपलं जे ब्लेंडर आहे त्याच्या साहाय्याने ब्लेंड करतोय. आता मी जो शेड घेतलाय ना तो तिच्या स्किन टोन पेक्षा एक किंवा एक हा एकच शेड डार्कर आहे. ते का, कारण मी फक्त काय केलं होतं, जिथे जिथे प्रॉब्लेम वाटतायत ना तिथे तिथे करेक्टर लावलं होतं आणि एक टोन तिच्या स्किन टोनपेक्षा एक टोन डार्कर शेडने मी काय केलंय, पूर्ण फेस आता कव्हर करून घेतलाय. तुम्हाला मी मगाशी सांगितलंय की नाही, जेव्हा आपण डायरेक्ट फाउंडेशन वापरतो तेव्हा काय होतं, ग्रे पडतो मेकअप. पण तुम्ही जेव्हा डार्कर शेड लावून मग त्याच्यावर तुमचा स्किन टोनचा शेड लावला तर तिथं मेकअप ग्रे पडण्याचे चान्सेस शंभर टक्के कमी होतात. आता मी नेक्स्ट शेड जो वापरते ना तो नार्सचाच पंजाब शेड आहे, पंजाब. आता काय करायचं आहे आपल्याला, तिच्या स्किन टोनच्या कलरचं फाउंडेशन तिला लावायचं आहे. म्हणजे तिचं काय स्किन आपली ही आणि ही काय पाहिजे, मॅच झाली पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आता कधी कधी काय दोन फाउंडेशन आपल्याला मिक्स करावे लागतात, हं आणि मग तुम्हाला तिचा शेड क्रिएट करावा लागतो. आता शेड क्रिएट करण्यासाठी आपल्याला दोन रंग लागणार आहेत, एक डार्कर आणि एक लायटर. ते दोन तुमच्या व्हॅनिटीत पाहिजे म्हणजे पाहिजेच, कारण आपल्या इंडियामध्ये कुठलीच अशी व्यक्ती नाही की तिच्या स्किन टोन सारखा आहे, बरोबर आहे की नाही. मग आपल्याला एक डार्कर आणि एक लायटर असे दोन शेड ठेवायचे आणि थोडं थोडं तुम्हाला आता करता करता अंदाज येईल, आधी थोडेसे चुकतात पण हळूहळू तुम्ही जर ते करत राहिला तर तुम्हाला बरोबर स्किन टोन काढता येईल. आता स्किन टोन मिक्स केल्यानंतर तो चेक कसा करायचा, पहिले काय करायचे तुम्हाला, इथे थोडंसं प्रोडक्ट लावून बघायचंय.
ओके, आणि हे प्रोडक्ट लावल्यानंतर आता हा सिंगल शेड तिला जातोय, कारण हा बरोबर तिच्या रंगाचा शेड आहे, पण काही काहींना काय करावं लागतं, मिक्सिंग करावं लागतं. आता मी हा शेड हिला लावलाय आणि मी काय केलंय, ब्लेंड केलंय. ओके, आता ब्लेंड केल्यानंतर माहिती आहे का काय होतंय, तिची ही स्किन आणि ही स्किन काय आहे, सेम दिसतीये. जेव्हा ही स्किन आणि ही स्किन सेम दिसेल ना, त्यावेळेस तुम्ही एकदम शंभर टक्के तिच्या स्किन टोनचा शेड क्रिएट केलेला आहे.